दहा वर्षाचे होण्यापूर्वीच पालकांनी मुलांना शिकवायला हव्यात या सात गोष्टी. मुलं गुणीच नाही तर स्वावलंबीही होतील. आपल्या मुलांनी जबाबदारीने वागावे, कधीही कोणाला त्रास होईल असे वागू नये, आपली कामे स्वतः करावीत असं प्रत्येक घरातील पालकांना वाटते. पण जर तुम्ही लहान वयात मुलांना बेसिक गोष्टी शिकवल्या नाहीत तर पुढे त्यांना शिस्त लागणं कठीण होतं. मुलं पालकांना गृहीत धरतात आणि त्यांच्याकडे वाटेल त्या गोष्टीचा हट्ट करतात. पालकांनी नाही तर मुलांनीच पालकावर नियंत्रण मिळवले आहे असे वाटू लागते. मुलं दहा वर्षाचे होण्याआधीच त्यांना काही बेसिक गोष्टी शिकवल्या तर ते नेहमी चांगलं वागतील. नंबर एक, स्वतःची काम स्वतः करा. लहान वयापासूनच मुलांना स्वतःची कामं स्वतः करायला शिकवा. खेळून आल्यानंतर खेळणी भरून ठेवणं, बॅग भरणं, आपल्या वस्तू स्वतः जागच्या जागी ठेवणं, जेवल्यानंतर स्वतःचं प्लेट उचलून ठेवणं अशी कामं लहानपणापासून केली तर मोठेपणी त्रास होणार नाही. नंबर दोन, मोठ्यांचा आदर. आजकालच्या मुलांमध्ये ही कमतरता खूप भासत आहे की त्यांना मोठ्यांचा आदर करता येत नाही. मुलं मोबाईलमुळे आणि टी व्हीमुळे खूप उद्धट होत आहेत. मुलांना मोठ्यांचा आदर करायला शिकवा. फक्त मोठ्यांचाच नाही तर लहान व्यक्तीशीही आदराने बोलायला शिकवा. यामुळे मुलं कमी वयातच जबाबदारीने वागतील. नंबर तीन, मुलांना आपल्या जबाबदाऱ्याबद्दल शिकवा. वेळोवेळी मुलांना आपल्या जबाबदाऱ्यांबद्दल शिकवा. दहा वर्षाच्या वयात त्यांच्यावर लहान सहान कामं सोपवा आणि पूर्ण कशी करावीत हे सुद्धा सांगा. ती कामं करतेवेळी जर काही चूक झाली तर त्या चुकीतूनही मुलांना काहीतरी चांगलं शिकायला मिळतं. मग ती चूक ते पुन्हा करणार नाहीत आणि मुलांच्या मेंदूचाही विकास होतो. नंबर चार, प्रॉब्लेम सोडवण्याची क्षमता. मुलांना प्रत्येक गोष्टीत आईवडिलांची मदत घेण्याची सवय लागलेली असते. अशावेळी वाढत्या वयात ते सर्वच गोष्टीसाठी आईवडिलांवर अवलंबून राहतात. मुलांमध्ये कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी त्यांना लहानपणापासूनच काही निर्णय स्वतः घेण्याची मुभा द्या. यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास येईल. आता समजा मुलांचा स्कूलमधला एखादा प्रोजेक्ट असेल आणि तो फक्त मुलांना करू द्या, तुम्ही त्यात मदत करू नका. प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे पूर्ण झाल्यानंतर मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो. त्यांना वाटते की ही गोष्ट मी एकट्यानेही करू शकतो. मग ते नंतरच्या वेळी तुमच्यावर अवलंबून राहणार नाहीत, ते स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला लागतील.
नंबर पाच, मनी is everything. मुलांना दहा वर्षाचे असल्यापासून शिकवा की पैसे योग्य ठिकाणीच खर्च करावेत. त्यांना पैशाच्या महत्त्वाबद्दल सांगा. त्यांना पॉकेट मनी देणे सुरू करा, ज्यामुळे त्यांना पैशाचे मॅनेजमेंट करता येईल. मुले जर एखादी वस्तू घेण्याचा हट्ट करत असतील आणि ती वस्तू कामाची नाही, त्यात उगीच पैसे वेस्ट करण्यात काही फायदा नाही, तर हे त्यांना चांगल्या प्रकारे समजून सांगा. प्रत्येक वेळी जर मुलं मागितलेली वस्तू आपण घेऊन दिली तर त्यांना पैशाचे महत्त्व राहणार नाही. मुलांना ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याच घेऊन द्या आणि त्याची जाणीव करून द्या की ती वस्तू का घेतली. नंबर सहा, चांगल्या सवयी. वाढत्या वयात मुलांना चांगल्या सवयी शिकवा. वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं, व्यवस्थित मांडी घालून बसून जेवण करणं, जेवतेवेळी खाली अन्न सांडून न देता जेवण करणं, स्कूलमधून आल्यानंतर आपली बॅग जागेवर ठेवणं, युनिफॉर्म काढून जागेवर घडी करून व्यवस्थित ठेवणं, अशी शिस्त या गोष्टी त्यांना दहा वर्षाचे होण्याआधीच शिकवा. नंबर सात, डाएट आणि व्यायाम. आपल्या आहाराकडे लक्ष देणं फार महत्त्वाचे असते. शरीर ॲक्टिव्ह आणि फिट राहण्यासाठी व्यायाम करणं फार महत्त्वाचे आहे. कमी वयातच व्यायाम आणि डाएटचे महत्त्व शिकवा. घरचं खाण्याची सवय लावा, ज्यामुळे मुलं तुमच्याकडे बाहेरचं खाण्यासाठी हट्ट करणार नाहीत. बाहेरचं जंक फूड खाल्ल्याने तब्येत खराब होती हे त्यांना समजून सांगा. आणि घरामध्ये आपण स्वतः मुलांसमोर मुलांना घेऊन व्यायाम केले तर मुलेही व्यायाम करायला शिकतील आणि त्यांनाही चांगली सवय लागते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.